शहरातील प्रत्येक नदी आज प्रदूषणाच्या विळख्यात सापडली असून त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आणि जैवविविधता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या पार्श्वभूमीचा विचार करून वर्शिप अर्थ फाउंडेशन आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन उपक्रमाअंतर्गत हजारो पुणेकरांनी मुळा मुठा नदीची स्वच्छता केली. भिडे पूल येथील मुळा मुठा नदी पात्रात रविवारी सकाळी आयोजित करण्यात आलेल्या या स्वच्छतेच्या उपक्रमात निवडणूक साक्षरता मंच, NSS, Villoo Poonawalla foundation, Finolex आणि मुकुल माधव फाउंडेशन, जागृती ग्रुप आणि मोमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी तसेच शहरातील अनेक शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांनी यात सहभाग नोंदवला होता. यावेळी वर्शिप अर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पराग मते, व्यवस्थापकीय संचालक तेजस गुजराती, राज देशमुख, अनय शिरगावकर, सूरज चव्हाण, नेहा गवळी, केतन सोवनी, स्नेहल खानोलकर, आम्रपाली चव्हाण, भाग्यश्री मंथळकर, व्यवस्थापन परिषद सदस्य पुणे विद्यापीठ, सचिन कुलकर्णी, मुकुल माधव फाउंडेशन, विजय नायकल, सहाय्यक आयुक्त पुणे महानगरपालिका, अभिनेत्री किरण दुबे, सोनल पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
आज सिव्हिलायझेशन बसलेलं आहे. त्या नदीची परिस्थिती पूर्वी काय होती आणि आता काय झालेली आहे, ते जबाबदार काय आहे, कोण आहे, तर हे पॉप्युलेशन आहे. आणि ह्या पॉप्युलेशनमध्ये कोण हे सर्वजण आहेत ना. तर आपण सगळंजणं कसे ह्याच्यामध्ये येऊ शकतो आणि जसा हा एक टप्प्याटप्प्याने आमचा प्लॅन ठरेल तसंच आम्ही हा प्लॅनसुद्धा परत अजून 2 वर्ष आम्हाला अवेअरनेस अजून 2-3 वर्ष अजून करायला लागतील. त्याच्यामध्ये मग लोकं पुढं पुढं येतील. कुठलीही गोष्ट 1 वर्ष 2 वर्षांनी 5 वर्षामध्ये लगेच घडत नसते, ती ऑर्गॅनिकलीच घडते आणि ते कल्चर घडवणं गरजेचं आहे, की ती संस्कृती घडवणं गरजेचं आहे. माझं तुम्हाला सर्वांना एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद, तुम्ही सर्व आलात आणि तुम्ही पत्रकारांनी आम्हाला एवढं सगळ्यांनी सहकार्य दिलं आहे, असं हळूहळू वाढत चाललं आहे. आणि तुम्ही दरवर्षी आमच्या माय रिव्हर माय व्हॅलेंटाईनला येत जा आणि तुमचेही घरातले 2 मेंबर जरी आले तर आम्हाला आनंद होईल. Thank you.
My river my Valentine हा असा उपक्रम की अनेक गोष्टी नदी स्वच्छतेसाठी अनेक NGO पुढे आल्या आणि त्यांनी काम सुरू केलं, पण हा आम्ही एक वेगळा उपक्रम इथे सुरू केला आहे ज्यामध्ये नदीबद्दलची आपली आस्था, आत्मीयता हे पुढे आणण्यासाठी माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा युवकांमध्ये एक वेगळा मेसेज देणारा उपक्रम आपण मागच्या 5 वर्षापासून सुरू केला आहे. आत्तापर्यंत जवळपास 30,000पेक्षा जास्त विद्यार्थी यामध्ये दरवर्षी आणि आत्तापर्यंत सहभागी झालेले आहेत. याला अनेक संस्था त्याच्यात पार्टिसिपेट झाल्या आहेत, त्यांचं सहकार्य लागतं आहे.
पण हा उपक्रम आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय मेसेज द्यायचा, तर तो एकच, म्हणजे आपली जी नदी आहे, आपल्या शहरातली जी नदी आहे ती आपली नस आहे, पण त्या नदीकडे या सगळ्यांचं आणि युवकांचं विशेषतः थोडंसं कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे आणि आपण या माध्यमातून सगळ्या पुणेकरांचं आणि त्याबरोबरच युवकांचं या नदीकडे विशेष आकर्षित करतो आहे, त्यांना आस्था आणि प्रेरणाचं स्थान आपण देतो आहे.
नदी स्वच्छतेच्या उपक्रमानंतर यावेळी विद्यार्थ्यांनी लोकसंगीत आणि पथनाट्य सादर करत या नद्या स्वच्छ करण्यासंदर्भात जनजागृतीपर संदेश दिले.
Because ये हमारे प्रकृति से संबंधित है. मुझे बहुत दुख होता है कई बार, जैसे हम कोई खूबसूरत जगह देखते हैं तो लोग कहते हैं फेसबुक पे या किसी सोशल मीडिया में डाल के कि ये खूबसूरत जगह हिंदुस्तान तो लगती ही नहीं है. I think this is very sad, it's tragic, क्योंकि हम अपने देश को खूबसूरती से कनेक्ट नहीं करते, जबकि एक वक्त में our country was incredibly naturally beautiful. Our country is naturally beautifully gifted. आप बताएं, दुनिया में कितने ऐसे देश हैं जिसमें 4 कम से कम ऋतुएं होती हैं. We have been blessed with good weather, we've been blessed with good soil, we've been blessed with so many rivers. This is a country amalgamation of Indian Ocean, Arabian Sea. So ये कहीं ना कहीं हमारा उत्तरदायित्व है. ये कोई लग्जरी की बात नहीं है. आज जो हम यहाँ पे कर रहे हैं ना, ये कोई लग्जरी नहीं है, ये हमारा उत्तरदायित्व है as citizens of the world, as citizens of India. It's very very important कि जो भी कुछ हमारे पास अब बचा है, we must preserve it.
यात विशेषतः आपण महाविद्यालयीन तरुण सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी हे सकाळी 7 वाजता आपण इथे बोलवतो. आपण काही वेळ स्वच्छता मोहीम राबवतो, त्याच्यानंतर आपण काही कल्चरल ॲक्टिव्हिटी या ठिकाणी घेत असतो. आणि याच्या माध्यमातून आपला एकच संदेश द्यायचा असतो की आपण हा एक दिवसाचा उपक्रम नाही आहे, आपण हे वर्षभर आपण नदी स्वच्छतेसाठी जागृतीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि आत्ता जो आपण बऱ्याच जणांनी मला मगाशी प्रश्न विचारला की एक दिवसाने काय होणार आहे, तर आपण एक दिवस हा करत नाही. आपला एक we digital app आहे, त्या माध्यमातून आपण आपल्या नदी रिलेटेड तुम्हाला कोणताही सिविक इश्यू दिसला तर तुम्ही त्याच्यावर फोटो काढून जर पोस्ट केला तर तो आपण इश्यू महानगरपालिकेत घेऊन जातो, त्यांच्या वॉर्ड ऑफिसरला कॉन्टॅक्ट करून आपण तो सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही त्या ॲपवर पाहिलं तर आत्तापर्यंत जवळ 3500 इश्यू आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पर्यावरण संबंधित आपण सॉल्व केलेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण पुण्यात आणि पुणे शहराच्या परिसरात पर्यावरणाचा समतोल आणि नद्यांच्या स्वच्छतेसाठी काम करत असतो.